भाटेपुरी येथे शेषनारायण महाराज मूर्ती स्थापना. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे कोंडीपा आंटपट घनसावंगी जालना यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 30/6/2024 या रोजी जालना तालुक्यातील मौजे भाटेपुरी येथे शेषनारायण महाराज मूर्ती स्थापना निमित्त गावात मिरवणूक काढण्यात आली. गावातील पुरुष मंडळी मोठे भक्तिमय वातावरणात व बँड लावून ढोल ताशाच्या आवाजात मिरवणूक निघाली. यावेळी उपस्थित पुरुषोत्तम बोंद्रे, बद्रीनाथ जोशी, रामा खरात, हरिभाऊ बोंद्रे, प्रल्हाद आटोळे, अर्जुन पवार, नामदेव कावळे, राम बोंद्रे, लहू बोंद्रे, मारुती गाडेकर, विलास आटोळे, पांडुरंग कावळे, अर्जुन घोंगडे, प्रल्हाद कचरे, भाऊसाहेब चोरमारे, सुंदर आटोळे आदी उपस्थित होते व भाटेपुरी ग्रामस्थ उपस्थित होते.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.